हे गाईज व्हॉट्सअप, कशा आहात तुम्ही सगळे?
काही जोर घेतले.
I होप तुम्ही सगळे मजेत असाल. आणि
आणि देसाई प्रीमियर लीगला जी धमाल येणार ना भाई, कुठेच ना स्विफ्ट गाडी मॅन ऑफ the series पहिली.
गोलंदाज बाद आणि हा बसेल दुसरा धक्का, दुसऱ्या विकेटचं बदल, दुसऱ्या विकेटची एक जीत.
हे गाईज व्हॉट्सअप, कशा आहात तुम्ही सगळे?
काही जोर घेतले.
आय होप तुम्ही सगळे मजेत असाल. आकाश म्हात्रेने आत्ता चार प्लेट मेंदूवडे घाल्यान फुल.
या भाई. आणि देसाई प्रीमियर लीगला जी धमाल येणार ना भाई, कुठेच ना स्विफ्ट गाडी मॅन ऑफ the series पहिल्यांदा ठेवलेली आहे भाई.
आणि
गोट्याचं बदल गोट्या
आणि गोटे अंपर आणि तसंच तुम्हाला दशरथ पाटील आपल्या आगरी शान या बघायला भेटणार तुम्हाला, नक्कीच बघू दे.
तुम्ही पहिलेच सांगितलं सगळं यार, काय यार पहिले सांगितलं. सो आता ब्लॉगची धमाकेदार सुरुवात. आकाश म्हात्रे ब्लॉगर आपल्या सोबत आहे आणि देसाई प्रीमियर लीग बोलला तर दरवर्षी धमाल असते आणि यावर्षी बघू शकता फुल on कडक आयोजन.
चला लास्ट delivery, one ball to go, शेवटचा बॉल, इथं हॅट्रिक, दमदार गोलंदाजी.
मयूर म्हात्रे आपल्या आयोजक. मयूर, काय सांगशील आपल्या किती वाजता रात्री गेला तिथून?
आणि हा एक धावसाचा लेग स्टंप पंचांचा वाईटचा इशारा सोडून मारा, दिशा मारा.
रात्री गाव रात्री रात्री गाव झोपतो तेव्हा येऊ जागत.
एक धावेला संकेत, एक धाव म्हणजे संघाची धाव संख्या एक बाद सहा वर सिक्स मध्ये loss of one wicket.
याने शिकवलंय मला गावात मला.
तर बघू शकता कॉमेंट्री बॉक्स मध्ये दशरथ पाटील सर आहेत आपल्यासोबत आणि गोट्या
Yes, Manoj Gupta
गोट्याचे खास मित्र.
अंपायर आहे.
आणि गोटे यांचे खास मित्र आहेत.
काय सांगाल सर, कसं वाटलं देसाईच्या मैदानात?
जा जा जबरदस्त लयच अजून मजा आहे.
येस, देसाईची मी काय दुसऱ्यांदा केलेली आहे.
अजून मी एंट्री नाही केली. आम्ही अजून क- एवढी धमाल होणार आहे.
आणि हे षटक क्रमांक पहिला संपवला, पहिला फिनिश.
आणि दशरथ पाटील गोट्या अंबर बोलतो पुरा वर्ल्ड फेमस आहे.
थांबा जरा, बाराच्या अर्धे होत्या जरा.
हा,
आणि बाराच्या नंतर तर आमची अजून धमाल आहे. जरा थंड गरम होऊन द्या, नंतर अजून मजा आहे.
ते तुला आज माहोल बनेल का?
गुजराती मारवाडी तुम्हाला लुटतात, पण गोट्या त्याला लुटतो.
आज माल कडक.
वीस काय पंचवीस काय, जसा माल तसा पैसा.
पंचवीस का घेऊन घेऊन आलो पंचवीस हजार.
येस, गोट्या
हा बोल.
एकदा परत.
अंपायर या स्पर्धेमध्ये बघा आम्हाला पहिल्यांदा तुम्ही या सावळीच्या मैदानावर.
नाही नाही, मला अन्न म्हणजे लई मोठी गोष्ट आहे. आणि पन्या पम्या भाऊ माझा खास लहान मनाचा मित्र आहे आणि मला अन्न म्हणजे लई धमाल आहे. आणि अजून बोलतो ना, अजून गेलो नाही, अजून मजा येणार आहे. टेलर तो अभी आएगा, फिर पिक्चर शाम तक मजा आहे. आणि खरंच दशरथ पाटील आणि गोट्या अंपरची जोडी लय मस्त आहे.
येस येस, ज्याने माध पालघर जिल्ह्यामध्ये मासवण जे आदिवासी प्रीमियर लीग अतिशय भन्नाट, तिथं गोट्याने डान्स केला होता. चला षटक क्रमांक दुसरा प्रगती होता, बॉलिंग मार्क होता यार. दुसरा नवीन मीडियम पेसर मध्यमगती गोलंदाज बॉलिंग मार्क होता यार.
दशरथ पाटील पण एक चांगली गोष्ट बोलतो आज गोट्या अंपर माईकवर बोलतो. खरंच एवढा वर्ष मी काम केलं, दिलीप वेंगसरकर, अझरुद्दीन, एबीपी माझामध्ये आलो, सगळं नाव कमवलं. पण त्या लोकांनी जे सत्कार केला आपला आदिवासी लोकांनी, त्या इतिहास घडला आपला. तुम्हाला काय वाटतं? बरोबर.
येस येस नक्कीच. गोटे अंपायर तमाम बीमारी इनका असरदार इलाज इलाज आहे. अवघड बघा जागेवर तर दुखणं आहे. गोटे अंपायर आता टोटल स्कोर सात वर.
आकाश म्हात्रे चालला वाटतं जरा.
आणि असे कुठून कुठून काय केलताय, हिट करा जरा,
एक तुमची व्हिडिओ व्हायरल झाली कालच, मी बघितलं की एक जण बेवडा आला रात्री पिऊन, उठो उठो, म्हणजे हे हे काय?
ते नंतर सांगणार होता. असं नाही बोलू पाहिजे, ते आफ्टर होत ते. तुम्ही फक्त डान्स करा बस, तुम्ही आमच्या ढवळाढवळ नका करू.
आणि हा शॉर्ट पे चेंडू हवेमध्ये, पण तो जाईल नो मॅन्स.
वाटतं माहोल कसा म्हणजे आता
एक नंबर, आज
संघाची टोटल धावसंख्या
सुरुवात कशी आली?
मजा येणार.
नव्वद.
बारा नंतर अजून मजा येईल असं बोलतात ते.
लाईव्ह चालू आहे, मी चांगली गोष्ट बोलतो, तुम्ही एकदम प्रेमाने बोलतात
तर सन्मान्य सूरज म्हात्रे यांचं आगमन झालंय. आपल्याला विनंती आहे कृपया स्टेजवर या प्लीज. आणि सचिन सचिन वसंत म्हात्रे
सर, तुम्ही चांगले बोलतात, लोकांना गैरसमज होतो.
या या वरती या, काय इथं गैरत नाही, इथं पैसे बिसे द्यायची गरज नाही. नाही काही लोक घाबरतात, पैसे द्यायला लागतात काय.
सकाळपासून ठरली असते सचिन वसंत म्हात्रे,
येस, सचिन वसंत म्हात्रे ते सकाळपासून, आता उद्या तर खरी मजा आहे.
सकाळपासून होली.
फलंदाज बाद. आणि हा बसेल दुसरा धक्का, दुसऱ्या विकेटचं बदन, दुसऱ्या विकेटचे एक जीट, दुसऱ्या विकेटचं एन्काउंटर, द्वितीय विकेट स्वाहा. डीजे
तुम्ही मला तुम्हाला तर मग काय कल्पना काय आली की हा नाचतो कसं काय, म्हणजे काय तुम्हाला काय वाटलं?
नाही गोट्या तुमचा डान्स मी बघितला, कपिल पाटीलची स्पर्धा होती तेव्हा मी पहिल्यांदा बघितला सिद्दीकी बावी तिथं कॉमेडी करतो मी तेव्हा बघितला बघितला. त्याच्यानंतर आम्ही दिनार पाटलाच्या मध्ये तुम्ही आम्ही बरोबर होते. आणि हा यस फुलटा चेंडू स्वीप करायचा आहे.
होळी स्पेशल दोस्ती ग्रुप देसाई आयोजित देसाई प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस या भव्य आणि दिव्य पर्वामध्ये सलग पाच ते सहा वर्ष या स्पर्धेचं आपण आयोजन पाहतात. या स्पर्धेमध्ये मात्र आपण संपूर्ण देसाई गाव एकत्रित खेळताना पाहत असतो. वा, स्लो मोशन, वा, क्या बात है, क्या बात है. ही कलाकारी, ही अदाकारी गोट्या अंपायरची तुम्हाला पाहायला मिळाली. आता धावा सांगा किती? चार कसा? चार.
काका गोट्या
काय सांगशील?
जेवण
येऊन जोडी जेवता नंतर पहिले येऊन जोडी दशरथ पाटील गोट्या अंपायर.
राईट आर्म होते विकेट तयार. बॉलिंग मार्ग जरा स्पीड करा प्लीज.
आमचा नाद नाही.
कोणी गेलं यो यो नियोजनाचा बादशाह कोणी हो?
आणि हा यस फुलटा चेंडू रिव्हर्स करत आहे, चेंडू हवेमध्ये आणि विकेट जाईल दुसरी.
यो गोट गोटे अंपर आणि याचा आपला क- दशरथ पाटील, प्रमोद म्हात्रे आपला.
नियोजन प्रमोद पाटील, प्रमोद म्हात्रेने केलं.
कोणी कॅच घेतली?
काय या तुमचं स्वागत आहे. या आयोजन बद्दल काय बोलाल?
अरे ते आयोजन मी बी बी सांगतो ना, असं कुठे भेटणार ना, ना कोणा होणार पण नाही हो.
दोस्ती ग्रुप साठी काय बोलणार तुम्ही? दोस्ती ग्रुपचा हा आयोजन आहे,
आ, दोस्ती बारी दोस्ती ती दोस्तीच आहे आपली.
मला वाटते.
बोलला सर येणार ना.
Thank you.
शे देसा गावचे भाष्य आपण.
त्यांच्याबद्दल कोणी ना आपल्याला हरवू शकत नाही.
की
नक्कीच ना, कोणी पण चॅलेंज करावा हे या गोष्टीचा. हे बाय, हे साहेब बसल्या वैकुंजी म्हात्रे साहेब.
च्या मुलाचा आज आपण एवढा मोठा कार्य करतो.
हा आहे ते ते आम्ही करणारच आहोत. पुढचं बोल काय करायचं ते.
आता गोटे अंपर आहे, त्याला काय तुम्ही संदेश द्याल? गोटे अंपर
त्यांनी नाचावं ना.
तो तर नाचणारच. चला धन्यवाद. या बसा या मंचांवरती या, नंतर तुमचा आपण संवाद घेऊया.
ए तुम्ही क्लास होणार, तुम्ही क्लास होणार तुम्हाला योच गाण्याला सांगतो, योच गाणं.
काय बोलतोय, कसं वाटतंय गोट्या अंपायरचा डान्स?
काय सांगाल, जीवन आमच्या सोबत आहे. गोट्या डान्स कसा वाटतोय?
एक नंबर डान्स आहे.
पारितोषिक कधी लावणार?
मला द्या पारितोषिक कोणी.
गावची सरना या ठाणे जिल्ह्यामध्ये ना क्रिकेट क्षेत्रामध्ये तरी मी सांगतो, असे काही आम्ही कप जिंकल्यान. खेळाडू दपाचे दपाचे इथे येऊन झाल्यामध्ये आमचे चार आल्यान, आमचे पाच आल्यान, आमचे चार आले ना दपाचं. आम्ही पहिल्याच इथं हजर राहायचो दहा वाजता. कोणी पण या, कोणी पण या आमच्या खेळा.
दिले जा, खेळलो जा,
ते टायमाला रमेश कोटकर, बालकृष्ण दारे, संजय म्हात्रे, काका तर होतच समजा ना, प्रमोदजी ते तर भाई, काका तर होतच आपलं काका ते तर भाषे पलाचं खेळाडू, पलाचं दपाचं. आमचे चार खेळाडू आले नाही, आमचे पाच खेळाडू आले नाही, कोणीच पुढे येत नसत. आमचा धबधबा होता या ठाणे जिल्ह्यामध्ये, धबधबा. आणि अजून पण आम्ही कोणी सोडणार नाही हे पण सांगतो तुम्हाला. घेणार आम्ही, दिलं जाणार हे मॅच पण घेणार जा.
छप्पन धावांचा टार्गेट असेल, लक्षात ठेवा. फिफ्टी सिक्स छप्पनचा टार्गेट असणार आहे. आकाश म्हात्रे सुप्रसिद्ध ब्लॉगर आमच्यासोबत जोडले जातात. देसाईचे प्रतीक म्हात्रे, महाराष्ट्राचा गोड आवाज, आगरी कोळी गीतांचा बेताज बादशाह आणि त्यांच्या तमाम सहकाऱ्यांच्या वतीने आपण पाहत आहोत गणेशजी कोटकर.
तसेच गणेश कोटकर फेमस, नाके पे एक ही आदमी है, ये नाके पे एक ही आदमी है हमारे
नाके पे एक ही आदमी, वन मॅन शो,
आकाजी
गणेश कोटकर.
गणेशजी कोटकर.
एक झलक झलक.
वैकुंठकरा मात्र आपण यायचंय. रामशेठ म्हात्रेंच्या शुभ हस्ते आपण सत्कार करतोय. सतरा धावा एक विकेट.
विजय संघ, विजय संघ बॉस इलेव्हन, विजय संघ बॉस इलेव्हन.
महेश ठरला मॅचचा hero, man of the match Mahesh. आपण बघा गोट्या आपण सोबत हा आपण अतिशय सुंदर दृश्य पाहिलं, जबरदस्त डान्स.
चला बेस्ट ऑफ लक.
मी सांगितलं ना की माणसाने किती उंची यशाची शिखरे गाठली तरी पाय त्याचे जमिनीवर असणं हे फार महत्वाचं आहे.
हा धीरज, चला भेटू भेटू आपण फायनलला भेटू. अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
धीरज मात्र कॅच घेतली त्याबद्दल दोनशे रुपयाचं पारितोषिक.
येणार. हो प्रवीण म्हात्रे, अभिनंदन अभिनंदन.
योगेश दादा मात्रे यांच्या वतीने आपण कलेक्ट करा लगेच. धीरज आपण बघूया, धीरज या लवकर प्लीज.
एकच या वन मॅन येणारच.
धीरज लवकर या, आपण दोनशे रुपयाचं पारितोषिक कलेक्ट करा.
नऊ महिन्याचा यो. <laughs> पैसे दिले की गोट्या उताना होतं, मात्र सगळा जीव साला पैशामध्ये अडकलाय.
येस, बघा आता दशरथ पाटील आपल्यातून रजा घेता. धन्यवाद. देसाई प्रीमियर लीग मध्ये आपण आलात, चांगलं सहकार्य आपल्या लाभल्या स्पर्धेच्या वतीने आपल्या मनपूर्वक आम्ही आभार व्यक्त करतोय. खर तर ए वन जोडीतील एक शिलेदार गेला, पण दुसरा अजूनही आहे. कुठे आहेत आमचे गोट्या पंच आहेत बघा, इथे तुम्ही पाहू शकाल डान्सिंग अंपायर. कितीतरी पंच येतील गोट्या सर, किती पंच येतील किती जातील, पण महाराष्ट्रामधून एक नाव मात्र कधी संपणार नाही, ते मात्र गोट्या अंपायर. टेनिस क्रिकेट विश्वामध्ये एकमेव पंच ज्याने अखंड महाराष्ट्राची मनं जिंकली, तर अर्थातच गोट्या अंपायर.